नमस्कार, मी कल्पना उबाळे तुम्हा सर्वांसमोर माझी स्वरचित कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे, नुसताच सध्या अहंकार वाढतोय. आपल्या हातात समाज माध्यमाचे शस्त्र आहे. याचा वापर करून आपण कुणाच्याही सुखाला सहज नख लावू पाहतोय. म्हणूनच वाटतंय सध्या अहंकार वाढतोय. याचेही खरं वाटतंय, त्याचेही खरं वाटतंय. नेमके आपण कुठले, डावे की उजवे, अलीकडचे की पलीकडचे, यातच जीव गुदमरतोय. पण आपण कोणीतरी महान हे मात्र नक्की आहे. प्रत्येकच विषयावर आपण व्यक्त झाल्याशिवाय काहीतरी प्रचंड हानी होणार आहे हे मनाला पक्कं पटलंय. सकाळी उठल्यापासून मन मात्र जगातल्या सर्व प्रश्नांवर एक चक्कर मारून परत दिनचर्येत गुंतलंय. याला पाठिंबा देऊ की त्याचा पाठिंबा काढू, हा शोषित आपला की शोषण करणारा आपला, या वावटळीत आपण नेमके कुठले याचा परत परत बट्ट्याबोळ होते. पण तेवढे एक मात्र खरं की अहंकार वाढतोय. सर्व विद्वानांची मते ऐकल्यावर मीही कोणीतरी विद्वान असं काहीच न करता मनावर पक्कं ठसतंय. व्यायामाचे चार व्हिडिओ पाहिल्यावर व्यायाम न करताही शरीर ताजंतवानं होते. आपल्याला प्रत्येक विषयातलं सगळंच कळते याची मन ग्वाही देते. आताशा खरंच नुसता अहंकारच वाढतोय.